नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रताळ्याची चाट बघणार आहोत. रताळ्याची चाट क-, करण्यासाठी मी इथे तीन रताळी घेतलेली आहे. पांढरी रताळी आहे ही. आमच्या भागात पांढरी रताळी मिळतात, बऱ्याच भागामध्ये गुलाबी रंगाची पण रताळी मिळतात. दोनपैकी कोणतीही रताळी तुम्ही चाटसाठी घेऊ शकता. छान अशी चाट होते याची. तर ही रताळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही आता आपण गॅ-, गॅसवर भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने गॅसवर आपण हे भाजून घेतो आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम करत करत आपल्याला ही रताळी भाजून घ्यायची आहे. ही तुम्ही कुकरमध्ये बॉईल पण करून घेऊ शकता, पण बॉईल केलेल्या रताळ्याची टेस्ट थोडीशी पानकी येते आणि भाजलेल्या रताळ्याला छान असा गोडवा येतो, त्यामुळे थोडेसे हलके हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने भाजून घ्यायचे. रताळ्यांचा सीझन हा महाशिवरात्रीच्या पिरियडमध्ये येतो. साधारण दोन ते तीन महिनेच रताळी दिसतात, त्यामुळे रताळ्यांचे वेगवेगळे पदार्थ करून खायला पाहिजे. रताळ्याची चाट ही खायला खूप सुरेख लागते. रताळी आपली भाजून झालेली आहे आणि ही आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. थंड व्हायसाठी थोडा वेळ ही अशीच राहू द्यायची आपल्याला. इथे आपण चाटसाठी लागणाऱ्या चटण्या बघतो आहे. तर ही हिरवी चटणी आहे पुदिना आणि कोथिंबीरची. ही चिंचेची चटणी आहे. या दोन्ही चटण्यांचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, चॅनलवर आहे आपल्या, तुम्ही बघून घेऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही करू शकता या दोन्ही चटण्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दोन्ही चटण्यांची लिंक देईल आहे व्हिडिओची. दही फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी एक बाउल भरून दही घेतलेलं आहे. ताजं दही आहे आणि घट्ट दही आहे. एक टेबलस्पून एवढी साखर घातलेली आहे. पाव चमचा मीठ घालायचं आहे. विस्करच्या मदतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे दही. याप्रमाणे साखर आणि मीठ यात मिक्स होऊन जाईल आहे फेटल्यानंतर. दही छान असं भेटून झालेलं आहे आणि या तीनही चटण्या आपल्या चाटसाठी ज्या आवश्यक असतात त्या तयार झालेल्या आहे. हे बघा, छान असं दही तयार झालं आहे घट्ट. आणि आता आपल्याला स्वीट पोटॅटोची साल काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला रताळ्याची साल काढता येतात. हाताने आपण रताळ्याची साल काढून घेऊ शकतो. हाताने नसेल काढायचं तर आपण चाकूने पण काढू शकतो. मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवणार आहे. हे बघा, किंवा या पद्धतीने आपण चाकूने पण काढ-, काढून घेऊ शकतो. अतिशय झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही साल काढायला. तुम्ही बघू शकता. दोनपैकी तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही रताळ्याची साल काढून घ्यायची आहेत.
आणि ही आपली तीनही रताळी सोलून झालेली आहे. तर याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. एकतर मध्ये कट देऊन याचे काप करायचे किंवा या पद्धतीने स्लाईस करून घ्यायच्या आणि त्याला मधून एक कट द्यायचा आहे, किंवा नुसत्या गोल स्लाईस पण तुम्ही ठेवू शकता चाटसाठी. तर हे बघा, या सगळ्या स्लाईसला एक मधून कट देणार आहे मी याप्रमाणे. याप्रमाणे आपल्याला उरलेल्या रताळ्यांची पण स्लाईस करून मधून काप द्यायचं आहे. तर पूर्ण हे तयार झालेले आहे आणि आता याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घालते आहे. तुपामुळे छान अशी टेस्ट येते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागतात. यात आपल्याला तूप गरम झालं की रताळ्याचे जे काप करून घेतले आपण ते घालून घ्यायचे. दोन मिनिटासाठी हे आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. लो फ्लेमला आपल्याला हे दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिट आपण परतवून घेतलेलं आहे. यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं पाव चमचा आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायचं आहे, जेणेकरून रताळ्यांच्या रताळ्यांचे काप जे आहेत त्याला व्यवस्थित कोटिंग होईल आहे याप्रमाणे. आणि हे बघा, छान असं कोटिंग झालेलं आहे. तर हे आता आपल्याला गॅस बंद करून द्यायची आणि डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपण पूर्ण काप डिशमध्ये काढून घेतो आहे. आणि आता आपल्याला याची चाट तयार करून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिले आपण इथे चाटच्या ज्या दोन चटण्या आहेत त्या पहिले घालून घेऊया. पहिले ही हिरवी चटणी घालून घेतलेली आहे मी, कोथिंबीर आणि पुदिन्याची. चिंचेची चटणी घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार या चटण्या तुम्ही कमी जास्त घालू शकता. तो थोडासा कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. वरतून आपल्याला दही घालून घ्यायचं. दहीसुद्धा आपल्याला आवडीनुसार घालायचं आहे. वरतून लाल मिरची पावडर, थोडासा चाट मसाला घालणार आहे आपण, थोडंसं जिरे पावडर, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं साधं मीठ घालायचं. हे आपले सुके मसाले घालून झालेले आहे. वरतून थोडीशी बारीक शेव घालायची आहे आपल्याला, कोथिंबीर घालायची. असतील तर थोडेसे डाळिंबाचे दाणे पण घालायचे, नसेल तर नाही घातले तरीही चालेल आहे. आणि ही आपली चाट तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते ही आणि अतिशय झटपट तयार होते. तर आपण टेस्ट करून बघतो आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी ही चाट तयार झालेली आहे आणि टेस्ट पण खूप मस्त आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही केव्हाही रताळ्याची चाट ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.